शेतकरी बंधू नमस्कार. तुम्ही माझ्या मागे इथे शिमला मिर्च पाहत आहे. ही सिंजेंटा कंपनीची पॅलाडियन ही व्हेरायटी आहे. साधारण या व्हेरायटीला 40 दिवस झालेले आहे आणि आता इथे आम्ही फवारणी काढत आहे. तुम्ही पाहताय फवारणी सुरू आहे. तर फवारणीमध्ये आम्ही इथे घेत आहे फॉलिसिस्ट. फॉलिसिस्ट हे चांगल्या प्रतीचं बायोस्टिम्युलंट आहे. फॉलिसिस्टमुळे काय काम करतं, तुमचं जे पीक आहे तर या पिकामध्ये फुलांची संख्या वाढवतो. तुम्ही पाहता इथे फुलं आहे, तर हे फुलांची संख्या वाढवण्याचं काम फॉलिसिस्ट करतं. त्यानंतर फुलाचं रूपांतर हे फळामध्ये करतं. तर फॉलिसिस्ट हे बायोलचिम कंपनीचं प्रॉडक्ट आहे. तर यामुळे फुलांची संख्या खूप जास्त प्रमाणात वाढते आणि फुलाचं रूपांतर फळांमध्ये होतं. तर याचा आता आम्ही हा व्हिडिओ काढत आहे. तर त्यानंतर 4 दिवसांनी फवारणी झाल्याच्या 4 दिवसांनी एक परत दुसरा व्हिडिओ आम्ही चॅनलवर पोस्ट करणार. तर त्यासाठी आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.